मोहोळ तालुक्यातील बेगमपूर इथे सौ मयुरी लखन मंडले यांची पालघर इथं आरोग्यसेवक कक्षपदी निवड झाली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून हे यश मिळवले असल्यामुळे आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला.
काही माहिती नव्हतं. ज्यावेळेस लग्न झालं त्यानंतर मला समजलं की स्पर्धा परीक्षा काय असते.
अ, खूप आनंद झाला आहे, कारण अ, अनुकूल परिस्थितीनं यश निर्माण केलं आहे आणि अ, एक दीड वर्ष इकडं अजिबात गावाकडं आणलं नव्हतं पूर्णपणे.
यश स्पर्धा. बर.
एकदम स्ट्रगल केलेला आहे. अ, म्हणजे काय म्हणजे जिद्द होती महत्त्वाची.
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर अ, सध्या विधानसभा दोन अ, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि असं असताना खरं तर अनेक आपल्या समाजामध्ये अनेक जण अ, हालाकीच्या परिस्थितीमधून खरं तर यश मिळवत असतात. समाजामध्ये काय चालू आहे ते पाहणं पण गरजेचं असतं. खरं तर एक शोकांतिका म्हणावीशी वाटते की न्यूज चॅनेल खरं तर राजकीय बातम्या कव्हर करता असताना कुठेतरी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा बातम्या कव्हर करायला कुठेतरी मीडिया कमी पडतोय का, असा देखील प्रश्न कधी कधी उपस्थित होतो. असो, अ, आता आपण आहोत मोहोळ तालुक्यातील अ, बेगमपूर या गावामध्ये आणि या ठिकाणी आपण अ, एका अशा ताईंची मुलाखत घेणार आहोत ज्यांनी <clears throat> नुकतंच हा आरोग्य विभागातील कक्षसेवक म्हणून त्यांनी पद मिळवलेलं आहे. त्यांच्याशी आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत. नेमकं कशा पद्धतीचं त्यांची वाटचाल आतापर्यंतची राहिलेली आहे ते आपण अ, जाणून घेऊयात. अ, सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
अ, आम्हाला सांगा की अ, हा प्रवास कधीपासून सुरुवात होता आणि तुमचं शैक्षि अ, शिक्षण कोणत्या माध्यमातून झालं?
अ, खरं तर म्हणजे माझं बारावीपर्यंत शिक्षण मम्मी पप्पांकडे झालं. नंतर माझं लग्न झालं.
बरं. सासर को कोणी कोणीकडचं?
त्यानंतर अ, बेगमपूर. आणि अ, त्यानंतर खरं तर मिस्टरांनी भरपूर साथ दिली. त्यानंतर तिथून पुढचं शिक्षण इकडेच झालं यांच्या मदतीने. नंतर मी बी ए डिग्री केली आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं बी एमधून. तिथून नंतर एका वर्षानंतर मी स्टार्ट केलं प्रिपरेशन करण्यासाठी.
ग्रॅज्युएशन नंतर.
हां, खरं तर म्हणजे ह्या पोस्टची मला अ, ही नव्हते, बट माझं पुढचं आहे अजून करायचं. हे जस्ट भेटली, मी दिली म्हणून घेतली, असं नाही आहे की इथेच थांबणार आहे, पुढे पण जायचं आहे अजून.
बरं, मला सांगा की अ, तुम्ही स्पर्धा परीक्षा ग्रॅज्युएशन नंतर या क्षेत्राकडे वळालात. अ, मुख्य ध्येय कोणतं होतं किंवा कोणत्या परीक्षेसाठी तयारी करत होतात, त्यात यश आलं आणि त्यात यश आलं का, आणि हे जे यश मिळाले हे तुमचं कोणतं ध्येय होतं, कशा पद्धतीने सांगा?
खरं तर याबद्दल मला काही माहिती नव्हते.
बरं.
ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस ह्यांच्याकडून समजलं की स्पर्धा परीक्षा काय असते. त्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये उतरले मी. नंतर असं ध्येयाचं काही नव्हतं. नंतर म्हणजे जी परिस्थिती होती त्यानुसार मग पुढे चालले. नंतर पुढे जाऊन ही पोस्ट भेटली.
एकंदरीत अ, घरचे सासू सासरे असतील, अ, त्यांचा कसा प्रतिसाद होता, त्यांनी का का-
सगळेजण खूप सपोर्टिव्ह आहेत, म्हणजे पूर्ण फॅमिली, जी पप्पांची असो किंवा सासरची असो, दोन्हीकडून सपोर्ट फुल भेटला.
सासूबाईंची मदत वगैरे?
अ, खूप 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 प्रमाणात, म्हणजे त्यांनी सपोर्ट केला, पूर्ण फॅमिलीने सपोर्ट केला ह्याच्यासाठी आणि जास्त करून मिस्टरांनी सपोर्ट केला ह्या गोष्टीसाठी.
एकंदरीत आम्हाला हे आज जाणून घ्यायला आवडेल, अ, ज्यावेळेस निकाल लागला किंवा समजलं त्यावेळेसच्या भावना काय होत्या आणि कोणाला अगोदर अगोदर वगैरे सांगा.
खरं तर भावना म्हणजे असं असं वाटलं, म्हणजे समजलं नव्हतं की या होईल, याची कल्पना नव्हती आधी. बट ज्यानंतर झालं त्यावेळेस पहिल्यांदा मिस्टरांना सांगितलं, त्यानंतर मग पूर्ण फॅमिलीला कळवलं. आणि जस्ट काल माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि आज मला नियुक्तीचं अ, भेटलं आहे.
नियुक्तीच पत्र भेटलं.
हां, भेटलं आहे आज.
काय भावना, काय सांगाल एकंदरीत या स्पर्धा?
<laughs> खूप आनंद झाला आहे, कारण अनुकूल परिस्थितीनं यश निर्माण केलं आहे आणि एक दीड वर्ष इकडं अजिबात गावाकडं आणलं नव्हतं पूर्णपणे.
हं. बर.
एकदम स्ट्रगल केलेला आहे. म्हणजे काय म्हणजे जिद्द होती महत्त्वाची.